त्याची स्वर्गवास झाली. आमच्या वडिलांनी आमचा सांभाळ करण्यासाठी दुसरं लग्न केलं. इमलावती संगतीने इमलावतीने असाच माझा सांभाळ केला. हाताचा ग्रास माझ्या मुखात दिला, मला लहानचा मोठा केला. वाढलो वर्तवला जगाचा बाजार आमच्या सावत्र आईने आम्हाला दाखवला. मग यावर म्हणे की जन्म देणाऱ्यापेक्षा पालन करणारा फार श्रेष्ठ असतो. भगवान श्रीकृष्णाला जन्म दिला देवकी मातेनं, त्यांचा सांभाळ केला यशोदा मावशीनं, म्हणून यशोदा मावशी ही श्रेष्ठ ठरल्या गेली. तशीच आमची सावत्राई आमच्या नजरेमध्ये फार श्रेष्ठ आहे. या आई वडिलांचे फार उपकार आहे माझ्यावर. म्हणून माझ्या मनाची एक इच्छा आहे की ज्याप्रमाणे श्रावण बाळांना कावेड करून आई वडिलांना काशी यात्रेला घेऊन गेला, त्याचप्रमाणे माझ्या आई वडिलांची काशी यात्रा मी स्वतःच्या खांद्यावरती करणार. इमलावतीने, कारण चांगलं करा तर माणसाचं चांगलं होतं, वाईट पहा तर माणसाचं वाईट होतं. तिने चांगलं केलं म्हणून तिला एक मुलगा झाला, नाव त्याचं मोहन. आम्ही दोघं भाऊ सावत्र आहे. अशी राहत असतात जशी काही राम लक्ष्मणाची जोडी. गावातून निघालो तर बघा कोण चालले तर चंद्रमोहनाची जोडी चालली. असे आमचा बंधू प्रेम आहे. आज आपल्या हिंदू धर्माचा महत्वाचा सण म्हणजे विजयादशमी, दसरा. मनाची इच्छा झाली रानात जायचं, शलांगण खेळायचं, सोनं सोनं आणून वडीलधाऱ्या माणसांना वाटून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. माझ्या भावाला बोलवतो आणि जातो या रानात. अरे मोहन, ए मोहना, मोहन, आज विजयादशमी, दसरा आहे, रानात जायचं शलांगण खेळण्यासाठी. पण आपण आज्ञाधारक मुलं आहे.
मग
आधी वडिलांची आज्ञा घेऊ, त्याच्यानंतर आपण शलांगण खेळण्यासाठी जाऊ.
चला.
जोडीदार.
जोडीदार, कोई भी आएगा तो उसी गंडोरी मार दूंगी. ए!
ए!
कहाँ जा रहा है रे? ला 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 करके ए, इधर हो रहे हो, मारे बैठे क्या तुम्हें? कहाँ जा रहा है रे?
हमको पहचाना कौन है?
पहचानता है? चंद्र है आणि हे मोहनी.
ओए, अबे साले छक्के, हमको पहचाना हम कौन है तो?
बापरे,
तेरे को छक्का बोल रहा है?
इसको कैसे पता मैंने छक्का हूँ? ए नहीं रे, ऐसा है.
ए,
ए, क्या रे?
ये राजकुम ए,
हमको क्यों रोका?
परवानगी नहीं क्या परवानगी?
अबे राज दरबार हमारा, पिताजी हमारे, तुम नौकर हमारे, ये टोपे भी हमारे.
अच्छा, ए, सब कुछ तुम्हारा है लेकिन ड्यूटी हमारी है.
ए, ये ये सब तुम्हारा
ओए,
लेकिन ड्यूटी
राजवाड़ा, तुम्हारा कपड़े तुम्हारे, ये हमारा, ये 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 बिल बिल बिल,
हाँ हाँ,
बिल्ला बिल्ला,
ये बिल्ला भी तुम्हारा,
ओए,
ये बिल भी तुम्हारा है?
ए बिल्ला. और ये ड्यूटी जो है ना वो हमारी है.
हमारी है नहीं
ओए,
इस टाइम पे ज्यादा वच वच करेगा ना, इसके दोनों कुल्ले काट डालूंगा.
नहीं तो ए, तुझे काय को काट रहा रे?
अरे चूत मारी के
अरे वो राजकुमार है रे.
ओ तेरी माँ का तेरी राजकुमार है.
ए जाओ, परवानगी लेके आओ.
तेरी माँ का तेरी.
आज्ञा आज्ञा लेके आ जा.
महाराज, महाराज, बमनोगरे महाराज,
काय रे बच्चे?
तुम्हारे बच्चे आले,
बच्चे हा बाल बी आहे रे.
तुमचे मुलं आलेले.
माझे मुलं आहे.
हा
तुम्हाला एवढे मोठे मुलं झाले, आमले तर माहिती बी नाही तुमची बाई गाभण होती म्हणून.
आता याला का हा याला का बरं का भेट हा बकऱ्या जनाडतो ना.
अबे
नमस्कार पिताजी.
आशीर्वाद.
बाबा, आज आपल्या हिंदू धर्माचं महत्व स्थान विजयादशमी. दोघांची इच्छा आहे रानात जायचं शिलांगण खेळण्यासाठी, तुमचा विचार घ्यायचा.
हो, काय हरकत नाही. हसत खेळत जायचं, हसत खेळत यायचं, कोणाच्या वाटेला जायचं नाही.
ठीक आहे बाबा.
सुवर्ण घेऊन आल्यानंतर वडीलधाऱ्या माणसांना सुवर्ण द्यायचं आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा. या भाऊ, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
हो बाबा.
या लवकर.
आला दसऱ्याचा सण, राम हो रामा, आला दसऱ्याचा सण, चंद्राने मोहनाला घेऊन
हरे राम राम धीरे राम राम धीरे धीरे धीरे
अरण्यामध्ये गेले चालू, प्रेमाला खेळती शिलांगण. मोहन, सोनं चोरलं तुझा वडिलांकडे मी जातो आईच्या महालात.
दादा ठीक आहे, चालेल.
मी आधी आईला सोनं देतो, नंतर आल्यावर मी वडिलांकडे जाणार, तू जायचं आईच्या महालात. कारण माझ्या आधी तू आईकडे गेला तर आईला फार राग येणार माझा.
बरोबर,
काय म्हणणार की बघा मोहन हा माझा पोटचा गोड होतात, लवकर मला सोनं द्यायला आला, माझा आशीर्वाद घ्यायला आला, आणि चंद्र हा माझ्या सवतीचा मुलगा हा आला काय, म्हणून मला आईच्या महालात जाऊ दे.
ठीक आहे, या तुम्ही.
येतो मी.
बघा, बाबांनी सांगितलंय का बाळांनो एक काम करायचं, तुम्ही कधी सोनं आणलं, जे वडील माणसं आहे यांना सोनं द्यायचं, ते पाया पडायच्या आणि यांच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा. मग आता दरबारातील आई वडील शिपाई आधी यांना देतो सोनं, यांच्या पाया पडतो, मग बाबांकडे जातो.
साले वो दोनों छोकरे थे ना, वो चंद्रन मोहन है, वो आगो है साले.
बहुत बहुत चाट है बरं. आका बोले तो उनके
हाँ
ए, सोनं आलं.
धीरे बोल, ए, अरे धीरे बोल रे, अरे धीरे बोलना
अरे सोनाले चाचा
अरे
रे.
बड़े घर के लड़के हैं, उठा के लाते देते थे साले किसी.
हाँ अरे उठा के नहीं, आज कुछ ना कुछ होगा ना उनके घर में.
हाँ
वो खुशी खुशी से वो गरीबों में बांट देते रे सोना हीरे जवाहरात.
ओए मैं क्या करूँगा अभी?
ए इस सोने का तो क्या करेगा रे?
मैं अभी जलगांव को जाऊंगा, ये सोना मोड़ूंगा, उधर से पैसे लाऊंगा और मैं खेत लूंगा, खेत खेती, उसमें ऊस लगा हुआ ऊस, कौन से भी कारखाने में मेरा जूस, कौन से भी कारखाने में मेरी शक्कर, श्रीमंत बन जाऊंगा.
हाँ हाँ वो पैसे का क्या करेगा? खेत लेगा. अरे वाह, ऊस तेरा ही ऊस, तेरी शक्कर, श्रीमंत बन जाएगा.
अरे तू क्या करेगा?
मैं तेरे जैसा बेवकूफ नहीं रे, मैं बहुत बड़ा दिमाग चलाया मैंने.
क्या करेगा रे?
इस सोने का क्या करूंगा? मैं जाऊंगा अभी वरखेड़ी को, वरखेड़ी को जाऊंगा, भैंस बाजार में सौ डेढ़ सौ भैंसा लाऊंगा, सौ डेढ़ सौ भैंसा लाऊंगा, फिर उनको पालूंगा.
वरखेड़ी भैंस बाजार में वो तेरी माँ
जब उनका दूध निकलेगा ना, सब दूध डेयरी में मेरा ही दूध, अपना ही दूध, अपना ही नाम,
सब दूध डेयरी में तेरा, और फटफटी पर चार पांच चार चार पांच चादर टाकूंगा
राजदूत. जो राजदूत गाड़ी क्या, इधर चार कैंडा, इधर चार कैंडा, फिर डायरेक्ट डायरेक्ट हाईवे धरी सन डायरेक्ट मोठ्या टारल्या मा घुसून जाऊंगा.
डायरेक्ट. तू वाटेल काय मग?
ऐसा है क्या?
अरे तू मैसा लेगा उनको चरणों को कहाँ भेजेगा?
अरे का भेजूंगा बोल रहा तू, तेरे गन्ने के खेत में.
वो तेरी माँ का इसलिए मेरा उस खावण दिला साले, इसका मशीन का चारा पाउडर
ए साले बंबर, अरे अरे ऐक ना,
मेरे भाई
इसका चारा
अरे एक काम करा, मारामारी बंद करा. ए, काय गेले?
तेरी माँ का तेरी तेरी
अरे यार
अरे मेरे भाई
मला मारलं तू.
इसने मेरा उस खावण,
ए,
ये मेरे भाई.
थांब ना, मारामारी करू नको. तिकडे मला सांगा पहिले काय झालं.
हाँ मेरा उस खिवड़ा खावण दिला इने.
ऊस खावडला मशीनने, ऊस खाल्ला.
हाँ
एक काम कर मग, मारामारी करू नको.
काय काय हाँ
जिथून शेतीनं त्या ठिकाणी मला घेऊन चाल, मी पंचनामा करतो, झाली नुकसान ती भरपाई याच्याकडनं करतो, बस.
मेरे खेत में चल रहे पंचनामा करने को.
हा हा,
अरे ये सोना मुर्गा जब खेती ले होगा, जब उस लगाऊंगा.
काय झालं रे? ए, चांगलं बोल.
मेरे म्हशी क्या तंगड्या तोड्या रे मेरे अल्लाह,
मग एक काम कर,
ये हमारे हमारे भाषे में रो रहे हैं.
मेरे को रोना आ रहा रे ददरदुल्ला, तू ऐसा क्यों उभा रहा रे मेरा साला.
इकडे तुझी शंका झाली
माझे नुकसान, माझ्या म्हशींचे त्यांनी चारी पाय तोडले.
हा, मग एक काम कर, त्या म्हशी मला दाखव, मी पंचनामा करतो, जाईल नुकसान ती भरपाई त्याकडे नाही करतो, बस
<laughs> त्याचं काय ना, हे जे तुम्ही सोनं दिलं ना ते सोनं घेऊन जाणार मी वरखेडीला, तिथं मोडणार त्या सोन्याचे पैसे, त्या पैशाने मी म्हशी घेणार, म्हशी घेतल्यानंतर त्याच्या वावरात घालणार आणि मग तंगडे तोडणार.
टेन्शन नाही. हा. हा.
चला चला, सोनं मोडलं नाही काही नाही, पहिलेच्या पहिले आपला
अरे आधी तुम्ही सोनं बघा पहिले.
पहिलेच्या पहिले अंग सुधाडी घेतोय का?
ए, पहिले सोनं पाय रे.
अरे ये तो बेटे का बाला है, ये तो हमारी बकरी मूर्ति थी, इसके ऊपर
क्या रे हो, ये हमारी बकरिया खाती रे, काय होगा?
किती वेळे मनुष्य तुम्ही. आम्ही हिंदू लोक आहेत.
हा
हिंदू धर्माचा सण म्हणजे दसरा.
दशीरा
दसरा
हारा
दशरा नाही,
चौदा वर्षे राम लक्ष्मण गेले वनवासाला, जे वापस झाले तर हे परजाजन यांना द्यायला काही नव्हतं.
हा हा
मग यांनी काय केलं, जो आहे आपुड्याचा पाला, तर हे परजाजन आईबाप हे सोने घ्या आणि आम्हाला आशीर्वाद द्या.
काय
राम लक्ष्मण म्हणायची
आणि त्या दिवशी रामाने दहा तोंडी रावण मारलेला होता.
म्हणून दशीरा.
दहा तोंडी रावणाला मारलं, दशरा नाही दशहारा.
हा सण आहे तो,
दशहरा म्हणजे आज विजयदशमीचा सण आहे, हा हिंदू लोकांचा सण आहे का नाही?
बरोबर. हा
ह्याच ह्या आबुट्याच्या पाल्याला आज सुवर्णाची उपमा दिलेली आहे,
हा
वा, मग आता एक काम करा, हे सोनं घ्या.
बरोबर? हा
<laughs> राम राम,
सलाम अलैकुम.
हे घ्या सोनं घ्या, राम राम.
वालेकुम सलाम. वो वाले को सलाम समझते क्या तुम?
हमारे भाषे में बोल रहे, ये फकीर ये फकीर का बोले मेरे बाप भीख मांगता है.
हाँ वो ऊपर वाले को सलाम. अरे बोलो मत रे तुम रे, देखो कैसे हो रे रे.
चले वकील बाबा, बाबा हे सोनं घ्या आणि मला आशीर्वाद.
मोहन, सुवर्ण घेण्यासाठी दोघं भाऊ गेला होतात.
हो
दादा चंद्र कुठे आहे?
भाऊ त्या आईच्या मालात गेले. मला सांगितलं, मोहन तू बाबांकडे जा, मी आईकडे जातो, तिकडून वापस आलो म्हणजे बाबांकडे मी जाणार, तू आईकडे जायचं.
वा, किती ज्ञानी आणि गुणी मुलगा म्हणावे त्याला.
सावत्र आईच्या महालात जर नाही गेलो तर त्या आईला आपल्याविषयी क्रोध येणार, आपल्याविषयी राग येणार की माझ्या सवतीचा मुलगा आहे, माझ्या महालात कसा येईल. याला म्हणाव ज्ञानी आणि गुणी. मोहन दादा चंद्र आल्यानंतर दोघं भाऊ माझ्याकडे या, मी तुम्हाला गोड इतिहास सांगेल.
बाबा. ठीक आहे बाबा, चालेल.
या भाऊ.